नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा कधी? नवविवाहितांनी कशी करावी पूजा? जाणून घ्या शुभ मुहूर्त. चला तर मग पाहूया. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. यंदाही वटपौर्णिमा 21 जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमा 2024 तिथी. जून महिना सुरू झाला की पावसाळा सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांनी वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. यंदा ही वटपौर्णिमा 21 जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. हा सण महाराष्ट्र, उत्तर भारत, नेपाळ, गोवा, गुजरात आणि पश्चिम भारतातील विविध राज्यात विवाहित महिला साजरा करतात. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. वडाच्या झाडाभोवती फेऱ्या फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच नवरा मिळू देत असे वचन देखील मागतात. जाणून घेऊया वटपौर्णिमेची तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत. 1. वटपौर्णिमा 2024 तिथी. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी संपेल. 2. वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त. वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी 21 जून रोजी सकाळी 5 वाजून 24 मिनिटांनी ते 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. 3. विवाहित महिला वडाच्या झाडाला का पूजतात? पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. 4. वटसावित्रीचे महत्त्व. वटसावित्रीचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते.
कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवदान दिले होते असे सांगण्यात आले आहे. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या वडाचे झाड 100 वर्षापेक्षा जास्त काल जगते. त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. तसेच वडाच्या झाडाखाली जैन तीर्थंकर ऋषभदेव यांनी तपश्चर्या केल्याचे मानले जाते. 5. वटपौर्णिमा पूजा पद्धत. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांना स्नान करून 16 शृंगार परिधान करावे. व्रताचे संकल्प करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी ताटात फुले, अक्षता, मिठाई, फणस, करवंद, जांभूळ, आंबा, हळदी कुंकू यांसारख्या गोष्टी ठेवा. वडाच्या झाडाला पाणी टाकून रक्षासूत्र बांधून 7 वेळा प्रदक्षिणा मारा. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्या. अशा प्रकारे आपण पाहिलं वटपौर्णिमा कधी, नवविवाहितांनी कशी करावी पूजा हे देखील पाहिलं आणि शुभ मुहूर्त कोणत्या प्रकारचा शुभ मुहूर्त आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.